नमस्कार, मी वैद्य स्वाती यादव, Kalyani Ayurveda Pune या चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. यापूर्वीच्या व्हिडिओजमध्ये आपण पंचकर्मामधील वमन आणि विरेचन याबद्दल जाणून घेतलं. आज आपण बस्ती या चिकित्सेविषयी जास्त माहिती घेऊ. गुदमार्ग, मूत्रमार्ग, योनिमार्ग या वाटे औषध देऊन शरीरशुद्धी केली जाते, त्या ट्रीटमेंटला बस्ती चिकित्सा असे म्हणतात. यामध्ये पूर्वी प्राण्यांचे मूत्राशय वापरलं जायचं त्या गोष्टीसाठी, म्हणूनच त्याला बस्ती ही संज्ञा पडलेली आहे. म्हणजे त्या मूत्राशयाला संस्कृतमध्ये बस्ती हा शब्द आहे. रुग्णाची प्रकृती, त्याचं वय, त्याचं बल, तो कुठं राहतो, त्याचा नियमित आहार विहार काय, या सर्वांचा विचार करून कोणत्या प्रकारचं औषध आणि किती प्रमाणात द्यायचं हे वैद्य ठरवतात आणि त्याप्रमाणे बस्ती प्लॅन केला जातोय. गुदद्वाराद्वारे औषध देऊन शरीरातील अशुद्धी बाहेर काढणे त्याला बस्ती चिकित्सा असे म्हणतात. जेव्हा हीच औषध आपण मूत्रमार्गाद्वारे किंवा स्त्रियांमध्ये योनी वाटे दिले जाते तेव्हा त्याला उत्तर बस्ती असे म्हणतात. औषधांचं स्वरूप काय आहे त्याच्यावरती बस्तीचे प्रामुख्यानं दोन प्रकार पडतात. त्याच्यामध्ये निरूह बस्ती हा प्रधान आहे. त्याच्यामध्ये जेव्हा आपण औषधी भरडींचा काढा वापरतोय, त्याच्यामध्ये मध वापरतोय, तूप वापरतोय, तेल वापरतोय, सेंधव वापरतोय, मांसरस वापरतोय, या सगळ्यांचं कॉम्बिनेशन म्हणून जेव्हा आपण गुदद्वाराद्वारे आतड्यांमध्ये ते औषध देतोय तेव्हा ते सगळीकडे जाऊन आतमध्ये आतलं जे काही साठलेलं असतंय, मल, दोष, हे सगळं बाहेर घेऊन येतंय आणि त्या रुग्णाला तीन ते चार वेळा जुलाब होतात आणि त्याला एकदम हलकं वाटतंय. हे म्हणजे निरूह बस्ती. निरूह बस्ती दिल्यानंतर आतमधल्या त्वचेला जी काही इजा होऊ शकते, म्हणजे जे खरवडून सगळे दोष निघणार आहेत, त्याच्यानंतर वातप्रकोप होऊ नये म्हणून औषधी सिद्ध तेल किंवा तूप याचा वापर करण्यासाठी जो बस्ती दिला जातो तो म्हणजे अनुवासन बस्ती. अनुवासन बस्तीमध्ये जुलाब होणं अपेक्षित नसते. तो दिलेला जो स्नेह आहे तो बऱ्याचदा आतमध्ये शोषला जातोय जेव्हा भरपूर रुक्षता असते पेशंटमध्ये, किंवा तीन चार तासांनी थोडा किंवा जास्त प्रमाणात तो परत येऊ शकतोय. नॉर्मली आपण सात दिवस, पंधरा दिवस, तीस दिवस अशा प्रकारे बस्ती देऊ शकतो, ज्याच्यामध्ये अनुवासनाने सुरुवात केली जाते, त्याच्यामध्ये निरूह बस्ती परत दिला जातो. म्हणजे समजा आठ दिवस जर आपण बस्ती देणार आहे तर त्याच्यामध्ये तीन काड्याची बस्ती असतात आणि पाच तेलाची बस्ती असतात. हे कॉम्बिनेशन जेव्हा आपण पूर्णपणे आठ दिवसाचं करतो तेव्हा बऱ्यापैकी वाताचे सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये कव्हर होतात आणि रुग्णाला त्याच्याने भरपूर फायदा होतोय. या कालावधीचा जो परिणाम असतोय म्हणजे आठ दिवसाचं बस्ती, पंधरा दिवसाचं बस्ती, तीस दिवसाचं बस्ती, याला काल कर्म योग बस्ती असे म्हणतात.
हे झालं की किती दिवस आपण बस्ती देणार त्याच्यावरून त्याचे ठरलेले टाईप्स. याशिवाय आपण एक दिवस ही रुग्णाला पूर्णांगाला तेल लावून वाफ देऊन त्याच दिवशी निरोह बस्ती आणि अनुवासन बस्ती असंही देऊ शकतो. जेव्हा आपल्याकडे वेळेचं काही बंधन असेल की आठवडाभर त्या व्यक्तीला तेवढा वेळ मिळणार नाही, तर दर आठवड्याला एक बस्ती असंही आपण हे करू शकतोय. आज आपण बस्तीविषयी इतकीच माहिती घेऊ. याशिवाय बस्ती आपण कोणाला देऊ शकतो, त्याची वयोमर्यादा काय आहे आणि कोणकोणत्या आजारांमध्ये त्याचा कसा कसा आपल्याला लाभ मिळू शकतो याविषयीची सविस्तर माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मिळवू. बस्तीविषयीची माहिती तुम्हाला आवडली असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. अशीच माहिती पुन्हा मिळवण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करा. अशीच माहिती पुन्हा घेऊन येईपर्यंत धन्यवाद.